आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. मेजर महेंद्र सोनवणे यांनी आत्माराम बाबा गणपती उत्सव मंडळाला साऊंड सिस्टमची भेट दिली आहे. देशसेवेबरोबरच सामाजिक सेवेचं व्रत हाती घेतलेले चिंचोली गुरव गावचे आदर्श व्यक्तिमत्व मेजर महेंद्र सोनवणे यांनी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पत्रकार दत्तात्रय घोलप यांच्या मागणी खातर घोलप यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोनवणे यांनी स्वखर्चानं स्वामी आत्मारामगिरी बाबा आश्रम गणपती उत्सव मंडळ काकडवाडीसाठी साऊंड सिस्टमची भेट दिली आहे. तर गणपती उत्सव मंडळाच्या वतीनं त्यांचा सन्मान केला गेला आहे.
ओम नमो नारायण. आज आपल्या सद्गुरू स्वामी आत्माराम गिरीजी महाराज मठ काकडवाडी फाटा या ठिकाणी आपल्या परिसराचं भूषण, चिंचोली गुरवगावचं भूषण आणि तळेगाव वडगाव पानघाटाचं युवा नेतृत्व सन्माननीय मेजर महेंद्र सोनवणे साहेब यांनी आपल्याला या ठिकाणी गणपती उत्सव सुरू असताना दोन दिवसापूर्वीच या ठिकाणी शब्द दिला होता की आपल्या आश्रमासाठी या ठिकाणी साऊंड सिस्टम, माईक आणि एम्प्लिफायर या ठिकाणी त्यांनी भेट दिलेला आहे. त्यांचं मी प्रथमतः आपल्या आत्माराम गिरीजी महाराज भक्त परिवाराच्या वतीनं आणि या ठिकाणी आपल्या गणपती उत्सव मंडळ दोन हजार पंचवीसच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः आभार व्यक्त करतो. साहेबांचं असंच प्रेम याही पुढील काळात राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. साहेबांनी खूप सामाजिक कार्यात त्यांना झोकून दिलेलं आहे. त्याचबरोबर देशसेवा करूनही ते आजही सामाजिक क्षेत्रात मोठं त्यांचं योगदान आहे. साहेब, अशीच तुमच्या हातून समाजाची, देशाची सेवा घडत राहो आणि आमच्यासारख्या सर्वांना त्याच्यातून प्रेरणा मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला देखील शुभेच्छा देतो आणि तुमचे आमच्या आत्माराम भक्त परिवाराच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.
दत्तात्रय घोलप यांनी साऊंड सिस्टमची मागणी केली होती, तर त्याची दखल घेत गणपती उत्सवाच्या काळामध्ये सद्गुरू स्वामी आत्माराम गिरी महाराज आश्रम या ठिकाणी मेजर महेंद्र सोनवणे यांनी तात्काळ साऊंड सिस्टमची भेट दिली आहे. मेजर महेंद्र सोनवणे यांनी सामाजिक सेवेबरोबरच शालेय विद्यार्थ्यांना भरघोस असं आर्थिक सहाय्य, गोरगरीब अनाथ विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं मोठं काम केलंय. अनेक शाळांना पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर मशीनचं वाटप केलंय. काही शाळांना साऊंड सिस्टम भेट दिली आहे, तर काही शाळेमधील मुलांना खेळण्यासाठी क्रीडा साहित्याचं वाटप केलंय.
केली होती माझ्या
गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची बक्षिसं त्यांनी दिली आहेत.
दोन शाळा
खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या निधीमधून त्यांनी विविध विकास कामांची रेलचेल सुरू ठेवली आहे.
मी आरतीला आलो होतो आणि माझे जिवलग मित्र अतिशय दत्त घोलप यांनी आश्रमावर एक साऊंड सिस्टीम, एक चांगल्या प्रकारची साऊंड सिस्टीम हवी आहे, त्यातनं आश्रमाचा आवाज गावापर्यंत पोहोचण्यासाठी अशी मागणी दत्ताभाऊंनी केली होती माझ्याकडं. यापूर्वी देखील मी तळेगाव गटामध्ये दोन शाळेंना आत्ताच पंधरा ऑगस्टच्या दिवशी असेच एम्प्लिफायर साऊंड सिस्टीम दिलेली आहे. शेवटी दत्ताभाऊ दत्ताभाऊचं आणि माझ्यावर असणारं प्रेम आणि त्यांचा वाढदिवस येत आहे याचं औचित्य साधून त्यांचं मागणीला लगेच होकार देऊन दोन दिवसाच्या आत आपल्याला ही साऊंड सिस्टीम दिली आहे. तसंच यापुढे काकडवाडी गावात दत्तभाऊच्या माध्यमातून आम्ही दहा हायमॅक्स लवकरच लावणार आहेत आणि आत्मारामगिरी आश्रमासाठी लवकरच खासदार साहेबांकडून मागणी करून एक आठ ते दहा लाख रुपयाचा सभामंडप देखील आपल्याला देणार आहे अशी ग्वाही देतो.
सेवानिवृत्तीनंतर समाजाच्या लोकोपयोगी कामासाठी सतत धडपडत राहतात. मग कुठे शाळेला आरो देणं असेल किंवा विविध साहित्यांचं वाटप असेल, तर साऊंड सिस्टीम असेल, अशा अनेक गोष्टींचा सतत दरवर्षी ते नित्यानं कार्यक्रम करत असतात. रक्तदान शिबिर असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांसाठी साहित्य बक्षिसांचं वाटप असेल, हे अत्यंत सर्व जे उपक्रम आहे अत्यंत अभिनंदनीय, अत्यंत स्तुतीपद निश्चितपणाचे आहे. मी त्यांना नेहमी बघतो की मी काहीतरी केलेलं आहे, ते दाखवण्यासाठी नाही तर मी समाजाच्या काहीसाठी उपयोगी पडलेलं आहे. ही मनाशी असलेली भावना यातून ते व्यक्त करण्याचा प्रयत्न करतात. मी याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे भविष्यामध्ये निश्चितपणाने आपल्या या मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी मला लोकसभेमध्ये पाठिंबा होईल त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि विकासाची कामं गावागावामध्ये जी जी करणं शक्य आहे ती ती करण्याचा माझ्याकडून सतत प्रयत्न राहील, हे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. काकडवाडी येथील सर्व ग्रामस्थांनी खूप माझ्यावर प्रेम केलं आहे, त्या सर्व ग्रामस्थांना देखील मी मनापासून धन्यवाद, शुभेच्छा देतो.
काकडवाडी फाटा येथील स्वामी आत्मारामगिरी महाराज आश्रम गणपती उत्सव मंडळाला देण्यात आलेल्या साऊंड सिस्टम प्रदान कार्यक्रम प्रसंगी गणपती उत्सव मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय घोलप, उपाध्यक्ष योगेश मुळे, मार्गदर्शक हरिभक्तपरायण सुदाम बाबा गिरी, सुदाम काळे, गंगाराम शिरसाट, भानुदास मुळे, सहसचिव स्वप्नील येवले, जुनेद पठाण, सतीश मुळे, सचिव केशव शिरसाट, भाऊसाहेब चत्तर, लोंढे बाबा आदींसह आत्माराम बाबा भक्त परिवार आणि काकडवाडीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.